नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण चौतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. तसंच आपण सव्वा नऊ इंचाच्या स्लीवचंही परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला इथे अगोदर आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. बाहीचं कटिंग करण्यासाठी चार पदरी घडी घालून हा कपडा घेतलेला आहे. त्यानंतर सव्वा नऊ इंचाची पूर्ण उंची आहे, त्यामध्ये पाऊण इंच एक्स्ट्रा असं दहा इंचावरती मार्किंग करून घेतली आणि त्यावरती अशी आडवी लाईन आखलेली आहे. त्यानंतर आपल्याला कॅप हाईट ही तीन इंचाची घ्यायची आहे. तीन इंचावरती एक लाईन आखून घ्यायची. त्यानंतर दंडघेर, दंडघेर आहे पाच इंच, पाच सव्वा पाच इंच आहे. त्यानंतर साडेसहा इंचावरती वरती कॅप हाईटवरती आपण मार्किंग केली आणि त्याचा मध्य केला. त्यानंतर कॅप हाईटचे आपल्याला इथे तीन भाग करायचे. तर तीन इंचाची कॅप हाईट आहे, तर एकवर एक लाईन, दोनवर दोन लाईन अशा पद्धतीने मार्किंग करून अगोदर बाहीचा बाहेरच्या मुंड्याचा आकार द्यायचा आणि त्यानंतर हा आतील मुंड्याचा आकार द्यायचा. तर हे बघा, अशा पद्धतीने इथं हे झालं आपलं बाहीचं तयार फिटिंग आणि त्यानंतर हे दोन इंच शिलाई मार्जिन. आता आपण हे बाही जशी आखलेली आहे त्या पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. दोन्ही आकार कट करायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपलं बाहीचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला पाठीमागच्या भागाचं कटिंग करायचं आहे. पाठीमागच्या भागाचं कटिंग करण्यासाठी इथे पूर्ण उंची आहे साडेतेरा इंच प्लस एक इंच असं साडेचौदा इंचावरती मार्किंग केलं. त्यावरतीच आता आपल्याला मुंडा टाकायचा आहे, शोल्डर टाकायचा आहे. सुरुवातीला इथे शोल्डर टाकायचा आहे. शोल्डर हे आहे सात इंच, कारण हा बोटनेक गळा आहे. शोल्डर सात इंच घेतलं, मुंडाही सातच इंच घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मुंडा घेतला, त्यावरतीच आपल्याला छाती घडी टाकायची आहे. मुंड्यावरती अशी आडवी लाईन आखून त्यावरती छाती घडी टाकायची आहे. छाती घडी आहे तयार साडेआठ इंच, तर साडेआठ इंचावरती मार्किंग करायचं आणि त्यापुढे दोन इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर हे असे चौकोन आखून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मुंड्याचा आकार हा पाऊण इंचावरती द्यायचा आहे, कारण हा बोटनेक आहे. त्यामुळे मुंड्याला आकार देताना मागच्या मुंड्याचा आकार हा पाऊण इंच ते एक इंच या अशा अंतराने द्यायचा आहे. शोल्डर जास्त असल्यामुळे नॉर्मल ब्लाऊजला आपण मुंड्याला आकार देताना दीड इंच ते सव्वा एक इंच घेतो. गळ्याची रुंदी चार इंच, गळ्याची उंची दोन इंच, कारण इथे डबल गळा आहे. दोन इंचाचा असा चौकोन आखून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गळ्याला गोल आकार द्यायचा आहे वरती. त्यानंतर आपल्याला खाली एक गळा टाकायचा आहे. याला तुम्ही पंती गळा म्हणू शकता किंवा तुम्ही कोणता गळा या गळ्याला नाव देणार ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. इथे बघा, हा सात इंचाचा खाली बॉक्स करून घेतला अगोदर.
त्यानंतर आपल्याला इथे असा पंतीचा आकार द्यायचा आहे, व्यवस्थित असा पंतीचा आकार द्यायचा आहे. मैत्रिणींनो, यापूर्वीही आपण बोटनेक गळ्याचे बरेचसे प्रकार पाहिलेले आहेत, तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तर तोही तुम्ही नक्की पहा. बोटनेक गळ्याचे बारा प्रकार एकाच व्हिडिओमध्ये आहेत, त्याची लिंक मी डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. इथे बघा वरती बोटनेक आणि खाली असा पंतीचा गळा आपण ड्रॉ केलेला आहे. तर ही बॅक साईड इथे पूर्ण आपली तयार आहे. आता ही जशी आहे तशी आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता इथे सुरुवातीला आपण गळा कट करायचा नाहीये, स-, साईडनी सर्व म्हणजे शोल्डर, मुंडा आणि साईडचा भाग कट करायचा आहे. गळा जर तुम्ही इथे आत्ताच कट केला तर तो स्प्रेड होतो, त्यामुळे तो शेवटी गळा कट करायचा आहे. आता आपल्या या बॅक साईडवरूनच आपल्याला फ्रंट साईड करायच्या काढायची आहे. तर फ्रंट साईड काढण्यासाठी हा बॅक साईड आपण जसा आहे तसा व्यवस्थित उरलेल्या कपड्यामध्ये ॲडजस्ट करून ठेवलेला आहे. गळ्याच्या बाजूला एक इंच सोडलेला आहे आणि साईडलाही कपडा राहिला पाहिजे. अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग आपण जसा आहे तसा ठेवून तो जसा आहे तसा आखून घेत आहे. आखून घेतल्यानंतर तो काढून घ्यायचा आहे. हे बघा, आता इथे सुरुवातीला मी अगोदर जसा आहे तसा आखून घेतला. त्यानंतर आता यामध्ये चेंजेस काय करायचा आहे, चेंजेस पुढील मुंड्यामध्ये, मागच्या मुंड्यामध्ये आणि पुढील मुंड्यामध्ये अर्धा इंच अंतर असलं पाहिजे. अशा पद्धतीने इथे अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आणि असा व्यवस्थित पुढील मुंड्याचा आकार द्यायचा आणि मागच्या मुंड्यावरती अशी काट मारायची. त्यानंतर आपल्याला पुढील गळा टाकायचा आहे. पुढील गळा आहे साडेपाच इंच, उंचीला साडेपाच इंच आणि रुंदीला चार इंच. तर असा व्यवस्थित गोल आकार द्यायचा आहे पुढील गळ्याला. थोडासा मी साडेपाच इंच म्हणजे तयार पाच इंच होणार आहे. अशा पद्धतीने गळा आखून घेतला. इथे शोल्डरला थोडासा उतार दिलेला आहे. आता पुढील भागाची उंची वाढवायची आहे. पुढील भागाची उंची वाढवताना अर्धा ते पाऊण इंच इंच आपल्याला पुढील भागामध्ये वाढवून घ्यायचं आहे. त्या पद्धतीने इथे वाढवून घेतलं. त्यानंतर आपल्याला आता प्रिन्स कटचं मार्किंग करायचं आहे. प्रिन्स कटचं मार्किंग करण्यासाठी बटनपट्टीकडून इकडे साडेतीन इंचावरती मार्किंग करायची, म्हणजे आडवा टक्स हा साडेतीन पावणे चार इंचावरती घ्यायचा, उभा टक्स पाच इंचावरती घ्यायचा. हे बघा, खालून पाच इंच टक्सची उंची आणि रुंदी साडेतीन ते पावणे चार इंच साडे साडेआठच्या घडीसाठी. आणि हा जो टक्स आहे तो मुंड्यामध्ये असा जुळवून घ्यायचा. आता बटनपट्टीकडे एक इंच वाढवून घ्यायचं आहे. हे बघा, असं ब बटनपट्टीकडे एक इंच आणि साईडला दीड इंच मार्किंग करून इथे आपल्याला असं टक्सचं मार्किंग करायचं आहे. आता हे जे आहे मधलं अंतर ते कट होणार आहे आणि तिथे आपला पप तयार होणार आहे प्रिन्स कटचा. आता हे कट होणार आहे अंतर ते आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तर ते कुठं वाढवायचं आहे, इकडे बटनपट्टीकडे एक इंच आणि इकडे साईडच्या बाजूला म्हणजे कमरेच्या बाजूला एक इंच, सुरुवातीला मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच आणि खालच्या बाजूला एक इंच अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसमध्ये जोडायचं आहे. त्यानंतर मागचा आणि पुढचा भाग फिटिंग करताना एकसारखा यावा त्यासाठी हे बघा असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे कमरेच्या साईडला. आणि इकडेही प्रिन्स हुकलुकची पट्टी खूप लांबीला होऊ नये त्यासाठी आपल्याला इथेही असं हुकलुकच्या पट्टीलाही क्रॉस असं जोडून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित जसं आखलं आहे तसं आपल्याला इथे कट करायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत त्याचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल आणि कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. तर बघा मैत्रिणींनो, इथं आपण जसं आखलं आहे तसं व्यवस्थित कट कर करायचं आहे. आता इथे बॅक साईडचा गळा कट करायचा राहिला आहे, तो आपण व्यवस्थित कट करून करूया. हे बघा, हा पंतीचा जो आकार आहे तो व्यवस्थित असा जसा आखला आहे तसा आपण इथे कट करून घेऊया. वरती जो बोटनिकचा गळा आहे तोही कट करून घेऊया आणि आता हा गळा आपण ओपन करून पाहूयात. हे बघा, आता इथे आपण गळा हा ओपन करूया. ओपन केल्यानंतर हा गळा असा दिसेल. आता इथे वरती तुम्ही नॉट लावू शकता किंवा एखादं बटन लावू शकता. अशा पद्धतीने इथे आपलं चौतीस साईज बोटनेक गळ्याचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.